पेपर सुरू होतो, हातात प्रश्नपत्रिका असते, पण पहिलाच प्रश्न पाहून डोकं अगदी ब्लॉक होतो. कालच जो प्रश्न वाचला होता तोच आठवत नाही. किती वेळा असंच झालंय, बराच अभ्यास करूनही पेपरमध्ये काहीच आठवत नाही. प्रचंड मेहनत करून अभ्यास करणाऱ्यांना तेव्हा काय वाटत असेल हे मला चांगल्या प्रकारे माहिती आहे, कारण मी या सर्वातून गेलेलो आहे मित्रांनो. पण आता गेम चेंज करायची वेळ आलेली आहे. तुम्हाला अभ्यास करायचा आणि अभ्यास कायम लक्षात ठेवायचा असेल तर या 5 ट्रिक्स वापरा. टॉपर मुलं या पद्धतीने अभ्यास करतात, तोच फॉर्म्युला मी आज तुम्हाला सांगणार आहे. एकदा वापरून बघा, तेव्हा तुम्ही म्हणाल अरे हे तर खूप सोपं होतं. त्याचबरोबर 1998 पासून ते 2024 पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका डिजिटल स्वरूपामध्ये तुम्हाला कुठे मिळणार आहे आणि तेही अगदी मोफत. या संपूर्ण अभ्यासाबद्दल आणि त्याचबरोबर तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका कुठे सोडवायला मिळतील अगदी मोफत, म्हणजे जुन्या प्रश्नपत्रिका जर तुम्ही सोडवल्या तर 1998 पासून ते 2024 पर्यंतच्या तुमच्याकडे संपूर्ण GK असेल, संपूर्ण मराठी व्याकरण असेल, त्याचबरोबर गणित आणि बुद्धिमत्ता त्यामध्ये अपडेट केलेलं आहे. म्हणजे त्याकडे जर मॅथ सोपं असेल तर त्यामध्ये आता थोडंसं कठीण मॅथ टाकलेलं आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची माहिती, सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे त्या ॲप्समध्ये दररोज म्हणजेच दररोज घडणाऱ्या चालू घडामोडी, त्या काळी ज्या चालू घडामोडी होत्या त्याच्यामध्ये बदल करून आताच्या चालू घडामोडी अपडेट होत असतात, ते म्हणजे दररोज. ही संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मुंबई पोलीस सचिन शिंदे. तुम्ही पाहत आहात Digital Police Bharti. Digital Police Bharti या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी तुम्हाला सांगणार आहे फक्त अशा 5 ट्रिक्स ज्या तुम्ही जर वापरल्या तर तुम्ही 100% पोलीस होणार. येणाऱ्या भरतीमध्ये फक्त पोलीसच नाही तर तुम्ही जो टार्गेट डोळ्यासमोर ठेवलेला असेल तो संपूर्ण टार्गेट तुमचं लवकरच पूर्ण होणार आहे. ही जर स्ट्रॅटेजी तुम्ही वापरली तर ही स्ट्रॅटेजी खास म्हणजे UPSC MPSC लेवलचे मुलं वापरत असतात आणि त्याचबरोबर इंजिनिअरिंग आणि MBBS लेवलचे मुलं वापरत असतात. ही जर स्ट्रॅटेजी तुम्ही वापरली तर तुम्ही पहिल्याच वेळेस यशस्वी व्हाल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही स्ट्रॅटेजी सगळ्यात महत्त्वाची आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुमच्या सर्वांसाठी एक महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो, आपण अभ्यास का विसरतो? सगळ्यात मोठी चूक म्हणजे रट्टा मारणे. रट्टा मारणे म्हणजे काय? थोडक्यात एका शब्दाचं अर्थ न करता 100 वेळा त्याचं पाठांतर करणं.
पण रट्टा मारणारा विद्यार्थी आणि हुशार विद्यार्थी यातील फरक तुम्हाला माहीत आहे का? तो एकाच गोष्टीवरून कळतो आपल्याला, तो म्हणजे विसरण्याचा वेग. रट्टा मारणारा विद्यार्थी 4 ते 5 दिवस एखादी गोष्ट लक्षात ठेवू शकतो, पण हुशार विद्यार्थी त्यावर दररोज प्रश्नपत्रिका बनवतो, डिजिटल स्वरूपामध्ये टॉपिक वाईज प्रश्नपत्रिका सोडवतो आणि लक्षात ठेवतो. त्यामुळे अभ्यासाची योग्य पद्धत काय आहे ते आता आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अभ्यास कायम लक्षात ठेवण्यासाठी जबरदस्त अशा 5 गोष्टी म्हणजे 5 जबरदस्त शॉर्ट ट्रिक्स तुम्हाला सांगणार आहे, जेणे तुमचे जास्तीत जास्त मार्क्स वाढतील आणि तुमचा अभ्यास करेल. नंबर 1, the teacher method म्हणजेच शिकवण्याची पद्धत. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला एखाद्या टॉपिकवर शिकवलं जातं तेव्हा फक्त ते वाचू नका, तर त्यावर दररोज रात्री प्रश्न बनवा किंवा बनवलेले प्रश्न डिजिटल स्वरूपामध्ये सोडवा किंवा प्रत्येक विषयावर स्पेशल प्रश्नपत्रिका डिजिटल स्वरूपामध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे, तेही अगदी मोफत. मित्रांनो, खास गरीब विद्यार्थ्यांसाठी आणि मेहनत करून महाराष्ट्र पोलीस दलामध्ये भरती होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही हे तयार केलेलं आहे. किंवा दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोज तुम्ही झोपण्या अगोदर या प्रश्नाचं उत्तर काय, त्या प्रश्नाचं उत्तर काय असं सुद्धा तुम्ही केल्यास तुमच्या डोक्याला चालना मिळते, तुमचा मेंदू ते पटकन लक्षात ठेवतो आणि ते तुमचं कायम लक्षात राहतं. नंबर 2, व्हिज्युअल मेमरी टेक्निक म्हणजेच चित्र डोक्यात बसवा. डोळ्यासमोर काहीतरी आलं की मेंदू ते पटकन लक्षात ठेवतो. म्हणूनच तुम्हाला महत्त्वाचे पॉईंट्स हे लिहून घ्यायचे आहे, नाहीतर त्याची डिजिटल स्वरूपामध्ये प्रत्येक दिवशी प्रश्नपत्रिका सोडवायची आहे. उदाहरणार्थ तुम्हाला जर महाराष्ट्रातील नद्यांचा विषयी अभ्यास करायचा असेल, त्या नद्या कुठे कशा आहे ते जर तुम्हाला लक्षात ठेवायचं असेल तर महाराष्ट्राच्या नकाशावरती बोट फिरवत, नद्यांवरून बोट फिरवत ते आठवा. त्यामुळे तुम्हाला पुस्तक बंद केल्यानंतर सुद्धा ते सहज आठवेल. किंवा नद्यांवरील स्पेशल टेस्ट सिरीज सोडवा. हे सर्व टेस्ट सिरीज आपल्याकडे अगदी मोफत आहे मित्रांनो. हे सर्व काही तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आपला ग्रुप जॉईन करायचा आहे आणि तो ग्रुप कोणत्या प्रकारे तुम्ही जॉईन करू शकता, ज्यामध्ये तुम्हाला 1998 पासून ते 2024 पर्यंतच्या संपूर्ण प्रश्नपत्रिका अगदी मोफत मिळणार आहे. नंबर 3, स्मार्ट नोट्स. मोठे मोठे धडे लक्षात ठेवण्याऐवजी त्यातील छोटे छोटे पॉईंट लक्षात ठेवा. कितीही मोठा धडा असला तरी त्यातील महत्त्वाचे 4 ते 5 वाक्य हे फिक्स असतात, त्याचे तुम्ही शॉर्टकटमध्ये नोट्स काढा. उदाहरणार्थ छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेकाची संपूर्ण कथा म्हणजेच पूर्ण कथा लक्षात ठेवण्याऐवजी 1674 लक्षात ठेवा, रायगड लक्षात ठेवा, हिंदवी स्वराज्य लक्षात ठेवा, एवढं लक्षात ठेवा. कमी शब्दात जास्त परिणाम होईल मित्रांनो. किंवा या सर्व टॉपिकवर डिजिटल स्वरूपामध्ये प्रश्नपत्रिका सोडवा. हे सर्व प्रश्नपत्रिका आपल्याकडे अगदी मोफत अवेलेबल आहे. हे कशा मिळवायचं हे तुम्हाला लवकरच सांगणार आहे मित्रांनो पुढे.
नंबर 4, रिव्हिजन सायकल. 24 तासात पुन्हा रिव्हिजन करा, नाहीतर विसरलाच म्हणून समजा. तुम्ही काहीतरी नवीन शिकलात आणि ते 24 तासात पुन्हा वाचलं नाही तर तुमची मेंदू हा 70% माहिती विसरून जातो. नव्याने शिकलेला अभ्यास दुसऱ्या दिवशी पुन्हा आठवा. आठवड्याभराने परत त्या नोट्स वाचा. त्या तुम्ही आपल्या आठवड्याभराच्या नोट्स असतील त्या संपूर्ण एक सोबत वाचू शकतात. यालाच टॉपर मुलं काय म्हणतात? रिव्हिजन सायकल असे म्हणतात. म्हणूनच आपल्या पोलीस भरती स्पेशल ग्रुपवरती आपण आठवडाभर झालेल्या प्रश्नपत्रिकांचा एकत्र सराव घेत असतो. त्यामध्ये तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण आणि सामान्य ज्ञान हे संपूर्ण ॲड असेल आणि हे सगळं अगदी मोफत मिळणार आहे. हे कसं मिळवायचं लवकरच तुम्हाला सांगणार. इथं तुम्ही जॉईन कोणत्या प्रकारे होऊ शकता हे सुद्धा सांगणार आहे. नंबर 5, प्रॅक्टिस टेस्ट म्हणजेच प्रत्यक्ष पेपराचा सराव करा. फक्त वाचून काहीच होत नाही मित्रांनो. तुम्हाला सिलेक्शन हवंय ना, तर मग प्रत्यक्ष टेस्ट द्या. त्यामुळे तुमच्या मेंदूला सवय होईल आणि पेपरला गेल्यावर तुम्ही गोंधळणार नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. लक्षात ठेवा, संघर्ष करणाऱ्यांसाठी यश नेहमी तयार असतं, पण संघर्ष करायला शिका. फक्त अभ्यास न करता योग्य पद्धतीने अभ्यास करा आणि पेपरामध्ये आत्मविश्वासाने उत्तर द्या आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये यश मिळवा. आणि खास तुमच्यासाठी मित्रांनो, मोफत टेस्ट सिरीजचा आनंद घ्या आणि प्रश्नपत्रिकांचा फायदा करून घ्या. जुन्या प्रश्नपत्रिका सोडवल्या तर तुम्हाला सर्वात जास्त फायदा राहील. पण तुम्हाला वाटत असेल की या जुन्या प्रश्नपत्रिका मिळणार तरी कुठे, म्हणूनच Digital Police Bharti ग्रुप 1998 पासून ते 2024 पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका तुमच्यासाठी अगदी मोफत घेऊन आलेला आहे. त्यासाठी तुम्हाला फक्त एक छोटीशी प्रोसेस करायची आहे. ती प्रोसेस म्हणजे Digital Police Bharti ग्रुप या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे. तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या या नंबरवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला ग्रुपची लिंक पाठवण्यात येईल. ही संपूर्ण प्रक्रिया खूप स्पीडने होणार आहे. दररोज हजारो विद्यार्थी आपल्या आमच्या ग्रुपला जॉईन होत आहे. तुम्ही कधी होत आहे जास्त वाट बघू नका. या क्षणाला लगेच याचा स्क्रीनशॉट काढा आणि लगेच या नंबरवरती पाठवा. याने तुमचा काय फायदा होईल मित्रांनो, 1998 पासून ते 2024 पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका तुम्हाला अगदी मोफत मिळणार आहे. तुमच्या चुकामधून तुम्ही शिकणार आहात. समजा तुम्ही जर आज एक प्रश्न चुकला, तो प्रश्न जर 10 ते 15 दिवसांनी पुन्हा रिपीट झाला तर तो प्रश्न तुम्हाला लगेच क्लिक होईल की हा प्रश्न आपण 10 ते 15 दिवस अगोदर चुकलो होतो, याचं योग्य उत्तर काय आहे आणि हे तुम्ही लगेच क्लिक करणार. लक्षात ठेवा, चुकातून माणूस शिकत असतो आणि जो चुकणार नाही तो यशस्वी होणार तरी कसा मित्रांनो. म्हणून तुम्हाला Digital Police Bharti ग्रुपला लगेच जॉईन करायचं आहे. अगदी मोफत आहे आणि अगदी मोफत. इथे तुम्हाला कोणत्याही गोष्टीसाठी 1 रुपयासुद्धा लागणार नाहीये. तर लक्षात ठेवा, या 5 ट्रिक्स वापरून बघा. आणि हो, ही माहिती तुमच्या जवळील मित्रमैत्रिणींना अवश्य शेअर करा, जेणेकरून त्यांचा सुद्धा फायदा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Digital Police Bharti group चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. लवकरच भेटूया आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती.